नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काल मुळशी येथे ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडलं. अतिशय सुंदर असं मित्रांनो मैदान होतं. आयोजकांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं. थोडा फायनलला उशीर झाला, पण अतिशय सुंदर असं नियोजन होतं आयोजकांचं मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काल सेमी क्रमांक सहामध्ये नक्की काय झालं. तर मित्रांनो, खूप असे मैदान चांगलं प झालं व सेमी क्रमांक सहामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासुर आणि सर्जेची गाडी एकाच सेमीत मित्रांनो पडलेली व विठ्ठल नाना कोणत्या गाडीवर बसले. तर मित्रांनो, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया काल सेमी क्रमांक सहामध्ये नक्की काय घडलं. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लढत झाली होती. दोन्ही गाड्या टॉपची बैले म्हणजेच बकासुर आणि वादळ आणि सर्जा आणि सर्जावर एक जो बैल होता ती दोन्ही गाड्या सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो पडलेल्या व या दोन्ही गाड्यांची लढत बघण्यासाठी सर्वच प्रेक्षकांना आतुरता लागलेली. व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विठ्ठल नाना नक्की कोणत्या गाडीवर बसणार. तर मित्रांनो, सर्वच या गोष्टींना सर्व सर्वांनाच आतुरता लागलेली की विठ्ठल नाना कोणाच्या गाडीवर बसणार. पण मित्रांनो, मागील काही एका मुलाखतीत विठ्ठल नानांनी बोलले होते, बकासुर आणि सर्जाची गाडी जर एकाच सेमीत किंवा एकाच गटात पडली तर तुम्ही कोणत्या गाडीवर बसणार. व विठ्ठल नानांनी मित्रांनो सांगितलेले की मी मक्का बकासूरची गाडी मारणार. तर मित्रांनो, बका विठ्ठल नानाने आपला शब्द पाळला व काल सेमी क्रमांक सहामध्ये ते बकासूर आणि वादळच्याच गाडीवर बसले मित्रांनो. त्यांचा स्वतःचा बैल सर्जा त्या सेमीत असून मित्रांनो ते सर्जाच्या गाडीवर बसले नाहीत. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असे शब्दाला पक्के असणारे विठ्ठल नाना काल अतिशय सुंदर असे सर्व प्रेक्षकांचं मन जिंकून घेतले त्यांनी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आजारी असून विठ्ठल नानांनी काल एक त्यांच्या दोन्ही गाड्या फायनलला ठेवल्या. त्यांच्या बकासूरची गाडी फायनलला राहिली मित्रांनो आणि सर्जाची गाडी सेमीतच बाहेर निघाली. पण मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी बाबा नानाने मारली. आजारी असून नानांनी गटाला सुंदर अशी गाडी मारली, सेमीला मारली, फायनललाही गाडी मारली. तर मित्रांनो, काल नानांनी जवळजवळ चार ते पाच गाड्या मारल्या. अतिशय सुंदर असे आजारी असून नानांनी गाड्या मारल्या. एक गाडी फायनलला देखील ठेवली. तर ना मित्रांनो, नानांनी नानाचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्जाची गाडीत नेमकं काय झालं. तर मित्रांनो, सर्जावर जो बैल होता तो अतिशय सुंदर तो तोही बैल पळत होता. गटाला अतिशय सुंदर अशी गाडी विजयी झाली व सेमीला गाडी मध्येच मित्रांनो फॉल झाली. अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती. पण मित्रांनो, सर्जाला तो तोंडाला पुढील अंगात स्पीड असल्यामुळे बैल पूर्ण पुऱ्यात पुरण्यात आला नाही आणि गाडी फॉल झाली. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी सर्जाची गाडी पळाली, त्याही गाडीचे हार्दिक अभिनंदन. त्यानंतर मित्रांनो, काल जी एक नंबरचा मानकरी ठरली ती गाडी म्हणजे कॉकटेल आणि पतंगची गाडी, त्याही गाडीचे मित्रांनो असं अभिनंदन. अतिशय सुंदर अशी गाडी ती तिन्ही फेरे पळाली. पण मित्रांनो, बकासूरचं नेमकं काय झालं. तर मित्रांनो, बकासूरची गाडी पब्लिकने लागलेली, ती गाडी अतिशय सुंदर अशी पळाली. विठ्ठल नानांनी ती गाडी प गोलाला ठेवली. व भेट सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बकासूरला दीड वर्षानंतर त्याच्या होम ग्राउंडवर म्हणजे त्यांच्याच गावात गुलाल मिळाला. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. तर मित्रांनो, बकासूरचंही हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, असाच बकासूर आपल्याला गुलाला दिसून दे व सर्जाही गुलाला दिसून दे व विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर आपल्याला दिसू दे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.